पाच एप्रिलला दुपारी बारा वाजता राणीच्या बागेतून आझाद मैदानापर्यंत, कारण हा मोर्चा किती यशस्वी होतो याच्यावरती महाबोधी बुद्ध विहाराचा प्रश्न सुटणार की नाही हे आपण ठरणार आहे. कारण मुंबईमध्ये हा मोर्चा यशस्वी झाला, लाखो लोक सामील झाले, तर त्याचा इम्पॅक्ट फक्त महाराष्ट्र सरकार किंवा भारत सरकारवर होणार नाही, तर त्याचा इम्पॅक्ट संपूर्ण आंतरराष्ट्रीय जगतामध्ये उठल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून प्रत्येकानं आपली जबाबदारी आहे. आपण प्रत्येक जण बौद्ध आहोत आणि आपली धार्मिक भूमी आपल्या ताब्यामध्ये असली पाहिजे. आणि यासाठी म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की आपण पाच ऑक्टोबरला होणाऱ्या या महामोर्चामध्ये, सॉरी पाच एप्रिलला होणाऱ्या या महामोर्चामध्ये आपण सर्वांनी पूर्ण ताकदीनिशी आपलं सर्व कुटुंब, आपले मित्रमंडळी या सर्वांना घेऊन खऱ्या अर्थानं मुंबईमध्ये बौद्धांची ताकद किती आहे हे दाखवण्याची गरज आहे. कारण या देशामध्ये एक पाहिलं असेल की या देशामध्ये काही मागून मिळत नाही, तुम्ही ताकद दाखवल्याशिवाय काही देत नाही. या देशाचा नियम असा आहे, जिसके हाथ में डंडा उसकी काठी. आपण आज पाहतोय की अनेक वर्षापासून या देशामध्ये असणारी हजारो बुद्धविहार आज या देशातल्या जातीवादी मनुवादी लोकांनी वेगवेगळ्या प्रकारची देवालय देवालय किंवा मंदिरं आहेत तर सांगून आपल्या ताब्यात घेतलेली आहे. आणि ही सर्व कारण परत आपल्याला मुद्दाम मला सांगायचं आहे की आपण पाच एप्रिल ही तारीख घेण्याच्या मागे सम्राट अशोक जयंती त्या दिवशी आहे आणि तो आपण औचित्य साधून हा मोर्चा आपण तिथे घेतलेला आहे. तेव्हा या देशामध्ये सम्राट अशोकाने चौऱ्याऐंशी हजार विहार आणि लेण्या बांधल्या. आज त्या विहार आणि लेण्यांचा हिशेब मागण्याची गरज आहे. ही गेली कुठे? कारण ही जी जुनी मंदिरं या देशामध्ये आहेत, वेगळ्या मंदिरामध्ये वेगवेगळे देव स्थापन करण्यात आलेले आहेत, पण ती खरी मंदिरं ही विहार आहेत. आणि हे मी बोलत नाही, हे त्या बाळासाहेब ठाकरेंचे वडील प्रबोधनकार ठाकरे यांनी लिहिलेल्या पुस्तकामध्ये आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की हिंदू धर्मामध्ये पूर्वी प्रत्येक ह्याच्यामध्ये, ह्या बांबूमध्ये देव, त्या मातीमध्ये देव, दगडामध्ये देव, कुठेही देव असं त्यांचा त्यांचा धर्म सांगत होता आणि त्यामुळे त्यांना मंदिराची गरज नव्हती. आणि सम्राट अशोकानेच खऱ्या अर्थानं चौऱ्याऐंशी हजार बुद्धविहार आणि लेणी बांधल्यामुळं जेव्हा त्यांनी पाहिलं की हा देश बौद्धमय का झाला, तर ही बुद्धविहार आणि लेण्यांमुळे हा देश पूर्णपणे बौद्धमय झाला. तेव्हा मग त्यांच्या लक्षात आलं आणि मग त्यांनी नंतर ही विहार आणि लेण्या ताब्यात घेण्यास सुरुवात केली. तेव्हा आपली विहार, आपली मंदिरं आणि प्रथम आपलं सर्वश्रेष्ठ विहार जे महाबोधी बुद्ध विहार हे आपण ताब्यात घेणं ही आज काळाची गरज आहे असं मी समजतो. आणि म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती आहे, प्रत्येकानं ताकदीनं हे महाबोधी विहार मुक्त करण्यासाठी जो महामोर्चा मुंबईमध्ये निघणार आहे त्याच्यामध्ये सामील व्हायचं आहे. आणि खऱ्या अर्थानं या प्रश्नाला आपण पाहतो, आपण एकोणीसशे छप्पन साली दीक्षा घेतली, आज अडुसष्ट वर्षापेक्षा जास्त वर्ष झालेली आहेत आणि आज सुद्धा आपलं जे बौद्धांचं खऱ्या अर्थानं श्रद्धा स्थान आणि जगाला ज्याच्या इतिहासानं, ज्याच्या तेजानं अख्खं जग दीप्त झालेलं आहे, नव्हे आज जगामध्ये युद्ध नव्हे बुद्ध हवा अशी जी मागणी आहे, त्या तथागताचं बुद्धविहार त्याच्या अनुयायांच्या ताब्यामध्ये असलं पाहिजे. यासाठी आपण सर्वजण या पाच एप्रिलला प्रचंड मोठ्या होणाऱ्या या मुंबईमधल्या या मोर्चामध्ये आमची बौद्धजन पंचायत समितीच्या नऊशे शाखा त्यांचे सर्व सभासद आणि त्याचे पदाधिकारी उतरतील. मी या इथे अनाऊन्स करतो की कोकणातल्या असणाऱ्या आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी आणि सर्व सभासदांनी या मोर्चाला ताकदीने उतरायचं आहे. त्याचबरोबर इतर संघटना असतील, समता सैनिक दल असेल, हे सर्वजण या इथे ताकदीने उतरतील ही माझी अपेक्षा आहे. आणि हा न भूतो न भविष्यती अशा पद्धतीचा मोर्चा आपण या मुंबईमध्ये काढणार आहोत. त्याला आपण सर्वजण सामील होऊया आणि खऱ्या अर्थानं आपण बौद्ध आहोत हे इथे दाखवून देऊया.